नमस्कार. आता मुकादमांच्या घरामध्ये ही माही राहत असते, ती रमा नसते. हे फक्त पार्वती आजीला माहीत असतं, बाकी कोणालाच नाही. अभि, आनंद सर्वच जण मिळून म्हणतात की आपण एक पार्टी ठेवूया, आपली रमा आपल्याकडे परत आली ना, म्हणून आपण एक पार्टी ठेवूया. तेव्हा आता मुकादमांच्या घरात सर्वजण पार्टी करण्याची तयारी करत असतात. तर इकडे आता साईला त्याच्या आईने सांगितलेलं असतं की मुकादमांच्या आता घरात जी आहे ती रमा नसून माही आहे, कारण तिच्या पायावर जन्मखूण नाहीच आहे, तिच्या पायावरती जळाल्याची खूण आहे. ते ऐकून आता साईला मोठा धक्का बसतो. साई डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, अरे बापरे, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली, आता अक्षयला जाऊन सांगायला पाहिजे. म्हणून साई आहे त्याच पावली तसाच मुकादमांच्या घरात येतो आणि इथे सर्वजण पार्टी करत असतात. तेव्हा लगेच साईच्या समोर पार्वती आजी येते आणि विचारते, काय रे साई, तू अचानक इथे कसा, काय झालं? तो म्हणतो, आजी खूप मोठा गोंधळ झाला आहे, मला अक्षयशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा पार्वती आजी म्हणते, पण अक्षय आता घरात नाही आहे. आणि तेवढ्या समोरून अक्षय येतो. तेव्हा लगेच साई म्हणतो, आजी किती खोटं बोलता तुम्ही, हा काय अक्षय घरात आहे, अक्षय घरात असून तुम्ही नाही सांगता मला. तेव्हा कुठे साईला समजतं की नक्कीच या पार्वती आजीचा सुद्धा काहीतरी डाव आहे म्हणून यात. आता अक्षय समोरून येतो तेव्हा साई म्हणतो, अक्षय तू घरात आहेस ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, बोल ना साई. तेव्हा साई म्हणतो, अरे ही जी तुझ्यासोबत आहे आता पार्टीमध्ये तुझ्यासोबत आहे, तुमच्या घरात राहते, ती खरी रमा नसून ती माही आहे. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो, काय? तेव्हा साई म्हणतो, हो, ही माही आहे आपली, तुझी खरी रमा नाही. आता अक्षयला धक्का बसतो. साई म्हणतो, आणि ही सगळी गोष्ट तुझ्या आजीला, पार्वती आजीला माहीत होतं. ते ऐकून आता अक्षयला अजूनच राग येतो. आता अक्षय हा पार्वती आजीवर धावून जातो आणि म्हणतो, हो आजी, तुला हे सगळं माहीत होतं, तू मला का नाही सांगितलंस, का माझ्यापासून लपवून ठेवलंस? आता पार्वती आजी घाबरते आणि म्हणते, नाही रे अक्षय, हा साई खोटं बोलतोय. अक्षय म्हणतो, नाही, साई कधीच खोटं बोलणार नाही, तू का एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवलीस? तेव्हा लगेच आजी म्हणते, हो लपवली, मीच लपवली ही गोष्ट, कारण मला या घरची सून माही पाहिजे होती, रमा नाही. ती कसली रे अनपढ गवार मुलगी, न शिकलेली, काही तिला येत नाही. ही माही बघ रमासारखी दिसते, रमापेक्षा कितीतरी हुशार आहे, कितीतरी शिकलेली आहे, आर्किटेक्ट आहे, कसलं फाडफाड इंग्लिश बोलते, ऑफिससुद्धा सांभाळू शकते. मला अशीच शिकलेली सून हवी होती, ही असली रमासारखी न शिकलेली सून मला नको होती आणि माझं स्वप्न पूर्ण झालं. मग मी कशाला त्या रमाला घरात ठेवू, मी दिली तिला हकलून. आता अक्षयला खूप राग येतो आणि शेवटी अक्षय आपल्या पार्वती आजीवर हात उचलतो. आता सर्वच जण अक्षयकडे बघत राहतात. अक्षय खूपच चिडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.